माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी मध्यरात्री सातपूर हद्दीत घडली असून गायीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सातपूर पोलीस ठाण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. एकीकडे राज्यभरामध्ये महिलांवर अत्याचारात वाढ दिसत असताना पशुप्राण्यांवर देखील मनुष्यांकडून अत्याचाराच्या घटना घडत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चक्रधर नारायण ठाकरे हा सव्वीस वर्षीय मुरचेंडी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी राहणारा असून हल्ली सातपूर येथील गावामध्ये राहत असून राहुल निगळ यांच्या मळ्यात राहणारा हा भाडेकरू आहे. या विकृतानं प्रत्येक मनुष्याला रालजवेल असं कृत्य केलं असून गुरुवारी मध्यरात्री दोनच्या दरम्यान चक्क गायीवरच नैसर्गिक कृत्य करत अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील उपलब्ध झाला असून याबाबत अंकुश भुसारे सातपूर या ठिकाणच्या फर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला देखील अटक करण्यात आली असून या घटनेबाबत सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बटुळे अधिक तपास करत आहेत. या घटनेबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
काल रात्री आमच्याकडे अंकुश भुसारे पाटील यांनी अशी तक्रार दिली की सातपूर हद्दीमध्ये राहणारा चक्रधर ठाकरे याने जनावरांसोबत अनैसर्गिक कृत्य केले आहे. त्या तक्रारीवरून तात्काळ एफ आय आर दाखल करण्यात आला. तो भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पंचवीस आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम कलम अकरा अन्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे चक्रधर ठाकरे याला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ बटुळे हे करत आहेत.
सर, अ, सातपूरमध्ये कायदा व सुव्यवस्था शांततेत राहावं म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
या प्रकरणी आपण सर्व कडक कायदेशीर उपाययोजना करत आहोत. यामध्ये आरोपीला अटकही केलेली आहे आणि त्याचं जे काही पेपरवर्क आहे ते आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे माझं नागरिकांनाही सांगणं आहे की कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे, त्यामुळे सर्वांनी शांतता पाळावी असं मी आवाहन करत आहे.